आरक्षणाचे जनक राजर्षी लोकराजा शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज जिल्हा रुग्णालय येथे फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये सर्व जिल्ह्यातील सर्व आंबेडकरवादी, बहुजनवादी, संविधानप्रेमी या सर्वांनी मिळून या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. 50वी जयंती आहे. सामाजिक समता न्याय दिन हा शासनाने घोषित केलेला आहे. त्या अनुषंगाने बहुजनांसाठी शाहू महाराजांचं कार्य फार मोठं आहे. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
शिक्षणाचे जनक आणि भारतामध्ये सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी ज्यांनी मोलाचा वाटा उचलला असे छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सामान्य रुग्णालय हिंगोली या ठिकाणी हिंगोली शहरातील सर्व आंबेडकरवादी पक्ष संघटना, त्याचबरोबर आझाद समाज पार्टी यांच्या वतीनं फळ वाटप करण्याचा आज कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला एवढंच फक्त सांगण्याचा हेतू होता, ज्या शाहू महाराजांनी दीनदलित गोरगरीब लोकांसाठी आरक्षण दिलं, त्यांच्यासाठी कष्ट सोसले, आमच्या माध्यमातून सर्व आंबेडकरी समाजाच्या माध्यमातून काही खारीचा वाटा का होईना या रुग्णांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने या ठिकाणी फळ वाटपाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.